इतिहासातील थोर पराक्रमांचा साक्षीदार असणारा पन्हाळा, शिवाजी महाराजांची आठवण करून देणारा पन्हाळा, थंड हवेचे ठिकाण असणारा पन्हाळा, मोहक असे प्रेक्षणीय स्थळ असणारा पन्हाळा, भव्य दिव्य असे जवळपास अठ्ठेचाळीस बुरुज असणारा पन्हाळा. सिद्धी जोहरने शिवाजी महाराजांच्या पन्हाळगडाला चार महिने वेढा दिला होता. एका पावसाळ्या रात्री या वेढ्यातून सुटून शिवाजी महाराज विशाळगडाला गेले. सिद्धी जोहरने त्यांचा पाठलाग केला तेव्हा बाजीप्रभू देशपांडे यांनी पावनखिंड येथे त्याला अडवले. त्यामुळे शिवाजी महाराज सुरक्षित विशाळगडावर पोहोचू शकले, परंतु बाजीप्रभू देशपांडे येथे धारातीर्थी पडले व एक इतिहास घडला. कोल्हापूर शहरापासून वीस किलोमीटर अंतरावर वायव्य दिशेला वसलेला पन्हाळा किल्ला आपल्या भव्यतेमुळे देशातील सर्वात मोठ्या किल्ल्यांपैकी एक आहे. इतिहासप्रेमींसाठीच नव्हे तर ट्रेकिंग करणाऱ्यांची आवड असणाऱ्यांसाठीही हा किल्ला एक आकर्षक केंद्रबिंदू आहे. पन्हाळगड हा महाराष्ट्रातील एक ऐतिहासिक आणि भव्य किल्ला आहे. हा किल्ला सह्याद्रीच्या पर्वतरांगावर वसलेला आहे. हा किल्ला नैसर्गिक सौंदर्याने नटलेला असून शत्रूंच्या हल्ल्यापासून बचाव करण्यासाठी अत्याधुनिक शस्त्रास्त्रांनी सुसज्ज होता. पन्हाळगडाची रचना हा नैसर्गिक सौंदर्याचा आणि मानवनिर्मित शैलीचा एक अद्भुत संगम आहे. बेचाळीस मैलाच्या घेराचा हा किल्ला खडकाळ टेकडीवर उभारलेला असून त्याच्या तटबंदी काही ठिकाणी नैसर्गिक खडकांचा वापर करून आणि काही ठिकाणी जांभा खडक फोडून बत्तीस फूट उंची तयार केली आहे. यामुळे हा किल्ला अजूनच अभेद्य दिसतो. किल्ल्याच्या सुरक्षिततेसाठी एकूण पस्तीस बुरुज बांधले गेले होते. हे बुरुज काटेकोर आकारात असून त्यांच्यावर तोफा टाकण्यासाठी सोय केली होती. यातील काही बुरुजांची नावेही खूप खास होती, जसे की सात बारावणीचा बुरुज, हनुमंताचा बुरुज, कोठी बुरुज इत्यादी. या बुरुजांवरून शत्रूच्या हालचालींवर लक्ष ठेवणे सोपे होते. बुरुजांप्रमाणेच पन्हाळगडावर असणारी तटबंदी ही वैशिष्ट्यपूर्ण आहे. ही तटबंदी काही ठिकाणी पंधरा ते वीस फूट रुंद असून ती दुर्गम आहे. शत्रूंच्या हल्ल्याला रोखण्यासाठी तटबंदीवर खड्डे, गुहा आणि नळांचीही सोय केली आहे. या तटबंदीवरून चालत फिरताना किल्ल्याच्या भव्यतेची आणि ताकदीची खरी प्रचिती आपल्याला येते.
पन्हाळा किल्ला हा महाराष्ट्र राज्यातील कोल्हापूर जिल्ह्यात आहे. जर तुम्ही विमान प्रवास करत असाल तर सर्वात जवळचे विमानतळ कोल्हापूर विमानतळ आहे. हे भारतातील प्रमुख शहरांशी चांगले जोडलेले आहे. येथून गडावर जाण्यासाठी सुमारे सत्तावीस किलोमीटरचा प्रवास करावा लागतो. रेल्वेने येत येत असाल तर कोल्हापूर रेल्वे स्टेशन हे सर्वात जवळचे आहे. त्याचबरोबर स्टेशनपासून पन्हाळा किल्ला साधारण बावीस किलोमीटर अंतरावर आहे. गडावर जाण्यासाठी आपल्याला नियमित इथे टॅक्सी किंवा ऑटो रिक्षा मिळतात. पन्हाळा किल्ला हे एक ऐतिहासिक ठिकाण आहे, त्यामुळं इथे येताना आपल्याला चालण्याची तयारी ठेवावी लागते व आपल्या पायात आरामदायक पादत्राणे असणे आवश्यक आहे. येथे भेट देण्याची उत्तम वेळ म्हणजे ऑक्टोबर ते फेब्रुवारी महिना. या कालावधीत येथील हवामान आनंददायी व थंड असते. सप्टेंबर महिन्यात आम्ही येथे भेट दिली आणि यावेळी आम्हाला अनुभवायला मिळालेले येथील आल्हाददायक वातावरण. तुम्ही सर्वांनी या ऐतिहासिक शहराला नक्कीच भेट द्या. धन्यवाद.